Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण म्हणजे सर्वांचं आवडतं ओल्या बोंबीलचं कालवण करणार आहोत आणि ते सुद्धा झणझणीत आणि चिंचेचं आंबटमधलं हे कालवण करणार आहोत. आणि खरं तर ही रेसिपी माझ्या माहेरची आहे. माझ्या माहेरी ज्या पद्धतीने ओल्या बोंबीलचं कालवण केलं जाते त्याच पद्धतीचं कालवण मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि ओल्या बोंबीलचं कालवण म्हटलं की त्यासोबत तांदळाची भाकरी हे कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या कालवणाला किती सुरेख असं रंग आलेला आहे आणि तेवढंच ते झणझणीत आणि खायलाही खूप सुंदर असं कालवण झालेलं आहे. मग असं झणझणीत कालवण हे एकदा करून बघायलाच पाहिजे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी आपल्या सगळ्यांचा आवडत्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. इथे बोंबील घेतलेले आहेत, मस्त स्वच्छ कट करून घेतलेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की जेव्हा पण कालवणासाठी बोंबील करायचे असतील तर तेव्हा असे बोंबील थोडे मोठेच कट करायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने बोंबील हे कालवणासाठी मोठे कट करून घ्यायचं आहे. ओल्या बोंबीलचं कालवण करण्यासाठी साहित्यसुद्धा मोजकेच लागतात. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि खूप सारं असं कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्याचप्रमाणे इथे मी लसूण, आलं आणि मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे. ओल्या बोंबीलचं कालवणामध्ये वाटण थोडं जास्तच घ्यायचं आहे आणि आलं तर नक्कीच टाकायचं आहे. आणि इथे मी चिंचेचं आंबट घेतलेलं आहे, ते मी इथे दहा मिनटं भिजत ठेवलेले आहे. चिंचेचं आंबट दहा मिनटं पाण्यात भिजून ठेवल्यामुळे त्यातलं चिंचेचा रस हा चांगला निघतो. तर चला तर मग आता आपल्या मस्त ओल्या बोंबीलचं कालवण करायला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल कमी जास्त तुमच्याप्रमाणे त्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर वाटून घेतलेला आपण इथे वाटण टाकणार आहोत. त्या वाटणामध्ये लसूण, आलं आणि मिरची याचा आपण वापर केलेला आहे. आणि ओले बोंबीलचं कालवण करताना जर तुम्ही जास्त वाटणाचा वापर केला तर त्या कालवणाला खूप छान चव येते. लसूण, आलं आणि मिरची एवढंच ह्या वाटणासाठी हे साहित्य पुरेसे आहे. त्या व्यतिरिक्त ह्यामध्ये कोणतंच साहित्य नाही टाकायचं आहे. आणि इथे अशा पद्धतीने हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याचं इथे वाटणाचा रंग हा बदललेला आहे आणि त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहे.
आणि ओल्या बोंबीलच्या कालवणामध्ये टोमॅटो घातल्यामुळे त्या कालवणाला खूप छान चव येते. त्याचप्रमाणे त्यामध्ये आपण हिरवी मिरची वाटणामध्ये सुद्धा घातलेली आहे आणि अशी सुद्धा ह्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला आणि काश्मीरी मसाला इथे टाकणार आहोत. घरगुती मसाला आपण आधीच मिरचीचाही वापर केलेला आहे वाटणामध्ये सुद्धा, तर त्याचप्रमाणे इथे घरगुती मसाल्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही इथे मसाल्याचा वापर करायचा आहे. आणि हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या वाटण्याला खूप छान असं रंग आलेला आहे आणि इथे आपल्या वाटण्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये ओले बोंबील टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथे सर्व बोंबील टाकून झालेले आहे. त्यानंतर ते व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि बोंबीलला व्यवस्थित इथे मसाले लागून झालेले आहे. आणि इथे असं आपण कढईच्या सहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतल्यामुळे अशा पद्धतीने कालवणालाही खूप छान रंग येतो. आणि दोन मिनटं त्याला असंच ठेवून त्यानंतर इथे चिंचेचा आंबट टाकायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने चिंचेचा रस काढून घेणार आहे. दहा मिनटं चिंचा पाण्यात भिजून ठेवल्यामुळे त्याचा रसही व्यवस्थित निघतो, इथे तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर आपण तो चिंचेचा आंबट त्यामध्ये घालायचा आहे. बरेच जण त्यामध्ये कोकम आगळचाही वापर करतात, काही जण आंबोशी म्हणजेच आंब्याचंही आंबट घालतात. पण एकदा तुम्ही ह्याच्यामध्ये चिंचेचं आंबट घालून हा कालवण करून बघा, त्याची चव ही वेगळीच असते आणि ती खायलाही खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्कीच एकदा चिंचेचं आंबट टाकून हे कालवण बनवून बघा. आणि तुम्हीसुद्धा इथे चिंचेचं आंबट घालून हा कालवण करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्यानंतर त्यामध्ये चिंचेचा आंबट टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिंचेचा आंबट टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. तर आपण एक छान अशी पाच मिनटं उकळ काढून घेणार आहोत. इथे झाकण झाकून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये त्यावरच आपण पाणीसुद्धा टाकणार आहोत. म्हणजे एका साईडला आपलं पाणीसुद्धा गरम होत राहील. जेव्हा आपण मच्छीचं कालवण करतो तर त्यामध्ये शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि इथे पाच मिनटं झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या ओल्या बोंबीलच्या कालवणाला खूप छान अशी उकळ आलेली आहे. त्यानंतर इथे आपण चमच्याच्या साहाय्याने इथे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपला जो कालवणाचा रस्सा आहे तो खूप छान असा जाडसुद्धा झालेला आहे. त्यानंतर आपण त्या गरम झालेलं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं कालवणामध्ये रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. कालवणामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर इथे मी कढईच्या साहाय्याने असं मिक्स करून घेणार आहे, कारण ओल्या बोंबीलच्या कालवणामध्ये जास्त चमच्याने मिक्स नाही करायचं, नाही तर ते ओले बोंबील आपले कालवणामध्येच तुटले जातात. अशा पद्धतीने इथे आपल्या कालवणाला खूप छान असा रंग तरीसुद्धा आलेली आहे. आणि त्यानंतर आपण परत एकदा त्या कालवणाला झाकण झाकून पाच मिनिटासाठी परत एक उकळ काढून घ्यायची आहे. आणि बोंबीलचं कालवण कधी पण मंद आचेवरच करायचं आहे. आणि इथे पाच मिनटं झालेले आहे आणि छान अशी उकळसुद्धा आलेली आहे. आणि आपण एकदा हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपलं खूप सुंदर असं कालवण बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मच्छीचा गरम मसाला टाकणार आहोत. जर तुमच्याकडे मच्छीचा गरम मसाला नसेल तर चिकन मसाला टाकला तरीही चालेल. आणि ते असं आपण कढईच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान असं कालवणाला रंग आलेला आहे. आणि इथे आपण गरम मसाला टाकल्यानंतर फक्त दोन मिनटंच एक उकळ काढून घ्यायची आहे. आणि इथे दोन मिनटं झालेले आहे आणि इथे आपली झटकीपट असं ओल्या बोंबीलचं झणझणीत कालवण बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यावरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर त्यामध्ये टाकायची आहे. आणि ओल्या बोंबीलच्या कालवणामध्ये कोथिंबीर तर ही वापरलीच पाहिजे, त्यामुळे आपल्या कालवणाला खूप छान चव येते आणि सुगंधसुद्धा तेवढाच कोथिंबीरीचा येत असतो. तर अशा पद्धतीने इथे आपलं कालवण हे बनवून तयार झालेलं आहे. आणि इथे तुम्ही कालवणाचा रस्सा बघू शकतात की किती छान असं जाड झालेलं आहे आणि बोंबीलसुद्धा आपले व्यवस्थित त्या कालवणामध्ये दिसत आहे, कुठेही बोंबील आपले कालवणामध्ये तुटलेले नाही आहेत. आणि ओल्या बोंबीलचं कालवण करणे हे खूप सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच ती कमी वेळेत बनून तयार होते आणि खायला तर खूपच अप्रतिम लागते. आणि ह्यासोबत जर तुम्ही तांदळाची भाकरी, घावणे ह्यासोबत हे कालवण खाल्लं तर तुम्हाला खूपच आवडेल. आणि त्याचप्रमाणे हे गरमागरम भात आणि हे कालवण हे सुद्धा खायला खूप छान लागते. आणि ह्या कालवणामध्ये आपण चिंचेचा आंबट वापरल्यामुळे ह्या कालवणाला खूप छान असं आंबट आणि झणझणीत अशी चव येते. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने कालवण बनवतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला बोंबीलचं कालवण कशासोबत खायला आवडते हे सुद्धा सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्कीच करून ठेवा आणि अशा छान छान रेसिपीचा आनंद घ्या.